राज्य वार्ताहर येथे गोपीनाथ मुंडे यांना पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन मुक्तानगर तालुक्यातील आंतुर्ले येथे समाज सवंजारी समाज वांजारी युवा संघटना आंतोरली गावकरी मंडळ यांच्या वतीने गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले यावेळी अंतोर येथे जी डी सी सी बँक समोर मंडप टाकून फोटो ठेवण्यात आला यावेळी गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथी निमित्त गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले यावेळी उपस्थित असलेल्या मंजरी समाज बांधव महिला प्रतिष्ठित नागरिक ग्रामस्थ यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन केले यावेळी अंतोर येथील सार्वजनिक पाहण्याचे अध्यक्ष एस ए भोईसर यांनी गोपीनाथ मुंडे यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले एस ए भोईसर म्हणाले की गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री असताना अंतोली येथे हेलिकॉप्टर आले होते त्यांनी जे भाषण केले त्याला जोड असतानाही मुंडे साहेबांनी विचार केला हा जो वंजारी समाज हा दारोदार घटकतो आहे त्यांना भाकरी नीट मिळत नाही त्यांच्या मुलांनी मुलीने शिका व त्यांच्या करता सरकारमध्ये असताना गोपीनाथ मुंडे यांनी एक कायदा केला गोपीनाथ मुंडे यांनी जीवनामध्ये सात्विकता ठेवली नव्या पिढीने जसं गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्रामध्ये नवी छाप पाडली आणि सात्विक विचार ठेवले तसेच आपण पण ठेवा जसं गोपीनाथ मुंडे यांनी काम केलं तसंच आपण सुद्धा करा अंतुलीचे कार्यकर्ते जे आहे त्यांनी मी सांगेल की गावच्या गरजा आणि समस्या एकत्र बसून सोडूया जसं गोपीनाथ मुंडे यांनी सर्वांसाठी केलं तसं आपणही करूया असे यावेळी यांनी सांगितले या प्रसंगी वंजारी समाज बांधव महिला गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वंजारी युवा संघटनातुलचे अध्यक्ष वैभव वा, पालवे व उपाध्यक्ष संदीप पालवे व समस्त वंजारी समाज बांधव यांनी प्रयत्न केले स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील मुक्तानगर जळगाव